नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या Baramati Zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
सोलापूर ग्रामीणचे पोलीस अधीक्षक श्रीयुत अतुल कुलकर्णी व अकलूज उपविभागीय पोलीस उपाधीक्षक श्रीयुत नारायण शिरगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली नातेपुते पोलीस स्टेशन हद्दीमध्ये अहिंसा सेवा समिती यांच्या सौजन्याने मोटरसायकल व चारचाकी वाहनांना पाठीमागील बाजूस रिफ्लेक्टर बसवण्याचा अभिनव उपक्रम सुरू आहे. ग्रामीण भागातील शेतकरी बांधव, रानामळात काम करणारे मजूर वर्ग व व्यापारी नोकरदार यांच्या वाहनांच्या पाठीमागील लाईट फुटलेली किंवा बंद अवस्थेत असल्यानंतर अपघाताचे प्रमाण वाढते. त्यामुळे नातेपुते पोलीस स्टेशनचा अहिंसा सेवा समिती यांच्या सहकार्याने अभिनव उपक्रम सुरू आहे. या उपक्रमाला वाहनधारक मोठ्या प्रमाणात दाद देत आहेत. आपल्या वाहनांना पाठीमागील बाजूस रिफ्लेक्टर बसवून अपघाताचे प्रमाण टाळण्यासाठी वाहनधारक स्वतःहून स्तुत्य उपक्रमामध्ये सहभागी होत आहेत. सदरच्या उपक्रमात पोलीस स्टेशनचे वाहतूक सर्वेसर्वा सुधीर हांगे व त्यांचे सहकारी कार्यरत आहेत. या स्तुत्य व अभिनव उपक्रमाची माहिती नातेपुते पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महारुद्र परजणे यांनी दिली आहे. तर आपण प्रत्यक्षच पाहूयात ते काय म्हणतायत.
नमस्कार, मी सहाय्यक पोलीस निरीक्षक नातेपुते पोलीस ठाणे महारुद्र परजणे. आज या शंभू महादेवाच्या नगरीमध्ये अतिशय अभिनव असा उपक्रम राबवण्यात येत आहे. अहिंसा सेवा समिती नातेपुते व नातेपुते पोलीस स्टेशनमार्फत की गा मोटरसायकल असत, फोर व्हीलर असत, अपघात टाळण्यासाठी पाठीमागं रिफ्लेक्टर लावण्याचा कार्यक्रम अभिनव कार करण्यात येत आहे. सर्व वाहतूकदारांना, मोटरसायकल वाहनधारकांना विनंती करतो की आप आपण अपघात कमी करण्यासाठी वाहतुकीचे नियम पाळायचे आहेत. तसेच पार्किंग लाईट नसल्यामुळे आमच्या असं निदर्शनास आलेलं आहे की हायवे रस्त्यावर स्पीड वाढलेली आहे, गुळगुळीत रस्ते झालेले आहेत, त्या मोटरसायकल दिसण्याचं प्रमाण कमी आहे, अपघाताचं प्रमाण वाढलेलं आहे. ते कमी करण्यासाठी नातेपुते अहिंसा सेवा समिती व नातेपुते पोलीस स्टेशनमार्फत आपण आत्ताच बघितलं की मोटरसायकलला, फोर व्हीलरला पाठीमागं रिफ्लेक्टर लावण्याचा कार्यक्रम चालू आहे. धन्यवाद.